मालेगाव तालुक्यातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनांच्या वतीने आज शहरातील ATT Urdu शाळेत शिक्षक चळवळीचे ज्येष्ठ नेते व अखिल भारतीय TDFचे अध्यक्ष फिरोज हुसेन बादशाह यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी शोकसभा संपन्न झाली. शोकसभेची सुरुवात कैलासवासी फिरोज बादशाह यांना श्रद्धांजली वाहून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे व RD Nikam हे होते. सूत्रसंचालन अनिल अहिरे यांनी केले तर प्रास्ताविक रईस सरांनी केले. बादशाह हे गोरगरीब जनतेचे व कर्मचाऱ्यांचे कैवारी होते. ते 92 वर्षांचे होते. त्यांनी अनेकांना संकटातून वाचवले आहे. शैक्षणिक, सामाजिक कार्याबरोबरच राजकीय क्षेत्रातही त्यांची चांगली ओळख होती, असे रईस यांनी सांगितले. डॉक्टर तांबे यांनी यावेळी आपल्या पहिल्या निवडणुकीत बादशाह सरांच्या योगदानाची आठवण ताजी केली. RD Nikam यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की मी देव पाहिला नाही, पण बादशाह सर हे माणसातले देव होते. मनोगत करते शिक्षक भारतीचे विभागीय अध्यक्ष राजेंद्र लोंढे, TDFचे विभागीय अध्यक्ष संजय पवार, महाराष्ट्र मुख्याध्यापक संघाचे सचिव SB Deshmukh, Mumbai TDFचे अध्यक्ष जनार्दन जंगले, राष्ट्रसेवा दलाचे नचिकेत कोळपकर, ॲडव्होकेट संदीप गुळवे, सरोज देवरे, धुळे TDF माजी अध्यक्ष जिजाबराव अहिराव, किसान विद्या प्रसारक सचिव निशांत रंधे, शुभांगी पाटील, सिद्दीकी sir, Shakib sir, Riyaz sir, SP Khairnar, Sachin Deshmukh आदींनीही मनोगत व्यक्त केले. मोठ्या संख्येने उर्दू शाळेतील शिक्षक उपस्थित होते.